मित्रांनो, आज शेवटच्या टप्प्याचे मार्क आपण भरायचे आहेत. निपुण महाराष्ट्राच्या शेवटचा जो पंधरवडा होता त्याचे आज शेवटचा दिवस होता. तर ते मार्क कशा पद्धतीने ते भरायचे ते बघूया. तर आपल्याला स्विफ्ट चॅट नावाचा ॲप आहे, सर्वांनाच माहीत आहे. चॅटबॉटवर हे मार्क भरायचे आहेत. स्विफ्ट चॅटमध्ये जायचं आहे, ठीक आहे. जर आणि स्विफ्ट चॅटमध्ये गेल्याच्या नंतर इथे पॅट महाराष्ट्र दिसत आहे, सगळ्यांना दिसते ते. जर दिसत नसेल तर तसं सांगा, आपण लिंक त्याची शेअर करू. ओके, पॅट महाराष्ट्रामध्ये गेल्याच्या नंतर सुरुवातीला इथे चार डब्याला जा, चार डब्याला जाऊन होम मेनूला जा, ठीक आहे. होम मेनूला गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तो विचारतो की are you sure you want to go to home menu, तर इथे येस म्हणा. येस म्हटल्याच्या नंतर इथे बघा रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स, इथे तो लॉस्ट वगैरे होईल असं म्हणत असतो, पण असं काही लॉस्ट वगैरे डाटा होत नसतो. तर इथे रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सला तुम्हाला जायचं. त्याच्यामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला बघा निपुण महाराष्ट्र दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. आता इथे माझ्या शाळेमध्ये चौथीपर्यंत आहे म्हणून चार वर्ग दिसत आहे, ठीक आहे. तर इथे सेकंड स्टँडर्डला जाऊया आणि literacy and numeracy assessment grade 2 to 5 याला जायचं. याला गेल्याच्या नंतर आहे ना इथे येस म्हणा, ठीक आहे. येस म्हटल्याच्या नंतर इथे काय बोललेत बघा, ते सुरुवातीला मेसेज काय होता की currently there is only one assessment available for this class 2. तर खाली तुम्ही येस म्हटल्याच्या नंतर इथे रिस्पॉन्स. आता हे तुमचे इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आता जे तिसरीत आहेत, आता 15 जूनपासून ते तिसरीमध्ये गेलेत, पण इथे पोर्टलला तुम्हाला ते दुसरीलाच दाखवणार, ठीक आहे. आणि दुसरीलाच तुम्हाला ते काम पूर्ण करून घ्यायचं आहे त्यांचं, ठीक आहे. आता यांचे जे स्तर आहेत त्या स्तरानुसार त्यांची माहिती भरत जायची. जसं आता इथे, आणि एकदा भरले की तुम्हाला वाटलं की परत भरायचं तर तुम्ही परतही रिटर्न ते भरू शकता. जसं इथे आहेत, आहितला गेल्याच्या नंतर तो प्रेझेंट होता का, तर येस, इथे प्रेझेंट, ठीक आहे. त्याच्यानंतर इथे असेसमेंट तुम्हाला स्टार्ट करायचं आहे. इथे स्टार्ट असेसमेंटला जा. बघा पहिला आहे सेक्शन 1 जेनेरिक असेसमेंट. आता हे शेवटचं असेसमेंट आहे बरं का, त्याच्यामुळे हे थोडंसं वेगळं आहे, पहिल्यासारखं नाही आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं वेगळं आहे, म्हणून मी तो सध्या आपण रेकॉर्डिंगला घेतलेला आहे. तर इथे स्टार्ट सर्वेला जायचं. ओके, स्टार्ट सर्वेला गेल्याच्या नंतर या ठिकाणी सर्वे स्टार्ट होईल. आता याच्यामध्ये वाचन, ओके बघा आहितचं वाचन, इथे राईट your answer, याच्यामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे, वाचनाचा जो शेवटचा स्तर होता, समजा आता हा विद्यार्थी शेवटच्या स्तरामध्ये आहे, तर दुसरीचं वाचनाचा शेवटचा स्तर कोणता होता, मला वाटते 14 की 15 होता. तर जो असेल, जो विद्यार्थी ज्या स्तरामध्ये आहे तो टाका आणि save and continue. Save and कंटिन्यूला झाला. त्याच्यानंतर लेखन, इथे बघा लेखन, लेखनमध्ये तो कोणत्या स्तरात आहे, समजा 15 आणि सेव्ह अँड कंटिन्यू.
त्याच्यानंतर तिसऱ्या स्तरामध्ये तिसरा क्वेश्चन आहे बघा न्यूमर्सी. न्यूमर्सी म्हणजे संख्याज्ञान. संख्याज्ञानमध्ये कोणत्या स्तरावर आहे तो, तर 18, 7 कंटिन्यू. त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे की तो कोणत्या ऑपरेशनमध्ये आहे चौथ्या ह्याच्यात, तर चौथ्या ह्याच्यात तो शेवटच्या ह्याच्यात समजा 20मध्ये, आणि इथे फिनिश सर्वे म्हणा. ठीक आहे, हे जेव्हा तुम्ही फिनिश सर्वे म्हणाल, do you want to submit your response and continue to chat, confirm. Confirm करायचं की इथे बघा त्याचा भरल्या गेलं आहे, भरल्या गेलं आहे. आता इथे परत जायचं record performance of another student, याच्यामध्ये जाऊन त्याच वर्गातला दुसरा विद्यार्थी तुम्ही इथे बघू शकता. आता तो कंप्लीट झाला हे कशावरून ओळखायचं, कम्प्लिटेडवरून. पण तुम्हाला वाटलं की त्याचं मी भरताना थोडंफार चुकलंय, मला परत भरायचं आहे, तर परत तुम्ही त्या विद्यार्थ्याला घेऊ शकता. असं काय नाही, तुम्ही परत त्या विद्यार्थ्याला घेऊ शकता. इथे येस म्हणा आणि परत प्रेझेंट करून त्याला तुम्ही परत भरू शकता. आलं लक्षात? आता हे समजा असं तुम्ही हे केलं, सर्व विद्यार्थ्यांचे भरून झाले, आता मला पुढच्या वर्गावर उडी भरायची आहे तर कशी, तर इथं तुम्हाला जायचं आहे मेनूला. मेनूला जाऊन, मेनू म्हणजे हे चार डबे, खाली जे चार डबे असतात ना, हे जे खाली चार डबे आहेत ना ते, त्याला क्लिक करून इथे होम मेनूला जा. होम मेनूला गेल्याच्या नंतर इथे येस म्हणा. ठीक आहे, येस म्हटल्याच्या नंतर इथे बघा रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स, याच्यामध्ये जाऊन पुढचा क्लास तुम्ही इथे निवडायचा, थर्ड निवडा किंवा फोर्थ निवडा किंवा कोणताही क्लास तुमचा निवडा, क्लास थर्ड म्हणा. आता याच्यामध्ये इथे लिटरसी अँड न्यूमरसी असेसमेंट 7 याच्यामध्ये तुम्हाला जायचं आहे, ग्रेड याला क्लिक करायचं, याला क्लिक करून झाल्याच्यानंतर इथे येस म्हणा आणि याच्यामध्ये सिलेक्ट रिस्पॉन्सला जाऊन प्रत्येक विद्यार्थ्याला जाऊन तुम्हाला भरायचं आहे. असं संपूर्ण विद्यार्थी भरल्याच्या नंतर तुम्ही इथे सारांशसुद्धा बघू शकता. होम मेनूला जाऊन येस, इथे व्ह्यू समरी, व्ह्यू समरीमध्ये जाऊन व्ह्यू रेकॉर्ड समरी, इथे सिलेक्ट रिस्पॉन्समध्ये आपल्याला लिटरसी अँड न्यूमरसी याला क्लिक करायचं. तर इथे तुम्हाला लक्षात येऊन जाते की दुसऱ्या 8 out of 8 student performance recorded. ठीक आहे, हा असेसमेंट 2 आहे. ठीक आहे, आपल्याला दुसरं असेसमेंट बघायचं आहे, view summary, view student record. आता याच्यामध्ये आहे ना लिटरसी अँड न्यूमरसी 7चं बघायला लागेल आपल्याला. ठीक आहे, लिटरसी अँड न्यूमरसी 7, हा बघा, हा असेसमेंट 3, हा असेसमेंट 7, याला क्लिक केलं, याला क्लिक केल्याच्या नंतर बघा 1 आउट ऑफ 8 स्टुडंट, दुसरीचा फक्त एकच विद्यार्थी आपण भरलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आता शेवटच्या टप्प्याचे हे मार्क विद्यार्थ्यांचे अशा प्रकारे भरायचे आहेत. काळजीपूर्वक भरा, काही प्रॉब्लेम जात नाही, तुम्ही बिनधास्तपणे भरू शकता.